कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण पपई, मका, काकडी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. देशात मक्याला यंदा चांगली मागणी आहे. इथेनॉल, पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगांकडून चांगला उठाव आहे. मात्र दुसरीकडे बाजारातील आवकही स्थिर आहे. देशात मक्याचा स्टॉकही चांगला आहे. रब्बीतील मक्याची लागवडही वाढली आहे. या कारणांनी बाजार मागील 2 महिन्यांपासून एका दर पातळीच्या दरम्यान दिसतोय. आजही मक्याला सरासरी 2100 ते 2300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. मक्याच्या भावात पुढील 2 ते 3 आठवडे काहीसे चढ उतार राहू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईच्या भावात तेजी टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. वाढती उष्णता आणि सणामुळे पपईला चांगला उठाव आहे. मात्र बाजारातील पपईची आवक मर्यादित आहे. राज्यातील पपई सध्या देशभरात जातीये, त्यामुळे पपईला सध्या 1700 ते 2000 रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. उन्हाळ्यात काकडीला उठाव वाढताना दिसतोय. सध्या उन्हाचा झटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. मात्र दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक सरासरीपेक्षा कमी आहे, त्यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट होऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात मागील आठवडाभर सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढ उतार पाहायला मिळाले. मात्र शुक्रवारी सोयाबीन $10.25 प्रति बुशेलवर होते, तर सोयाबीन $304 होते. देशात मात्र सोयाबीनची दर पातळी आजही स्थिर होती. सोयाबीनची बाजारातील आवक काहीशी कमी झाली होती. प्रक्रिया प्लांटचे भाव आजही 4050 ते 4150 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारात सोयाबीन 3700 ते 3800 रुपयांनी विकले गेले. सोयाबीन बाजारावरील दबाव काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस वायद्यांमध्ये सुधारणा झाली होती. कापूस वायदे शुक्रवारी पुन्हा 66 सेंटवर येऊन बंद झाले. देशातील बाजारात मात्र भाव पातळी स्थिर होती. कापसाची बाजारातील आवक शुक्रवारी 94,000 गाठी होती. चालू आठवड्यातील बाजारातील कापूस आवक कमी होत गेली. बाजारात कापसाला सरासरी 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढच्या काळात कमी होत जाईल, मात्र आणखी काही दिवस कापूस दर स्थिर दिसतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.